संजय राऊत म्हणत आहेत की ओला दुष्काळ आहे तिथे पालकमंत्र्यांनी मानून बसले पाहिजे असे राऊत संजय राऊत आणि उद्धव ठाकरे हे उंटावर बसून शाळे हाकायला लागल्या संजय राऊतने खर तर हा सल्ला हे शहानपण कोविड काळामध्ये उद्धव ठाकरे शिकवलं नाही ज्या वेळेस अवघा महाराष्ट्र कोविड मध्ये होरपळत होता लोक मरत होती लोकांना इंजेक्शन मिळत नव्हतं बेड मिळत नव्हतं तेव्हा उभाठा हे स्वतःच्या घरात बसून फक्त फेसबुक लाईव्ह करत होते ना रोज फेसबुक लाईव्ह वरती येऊन मास्क लावा कोमट पाणी प्या अशा पद्धतीचे सल्ले लोकांना फेसबुक लाईव्ह वरून माझं कुटुंब माझं जबाबदारी हे शिकवणं हे मुख्यमंत्र्यांचं काम होतं का त्यावेळेला ते का बरं फील्ड वरती आले नाहीत सगळे मंत्री असतील दोन्ही उपमुख्यमंत्री असतील सगळे आमदार असतील ते आपापल्या भागामध्ये मदत कार्य करत आहेत केवळ मंत्री उपमुख्यमंत्री आणि आमदारच नव्हे तर सर्वसामान्य शिवसैनिक सुद्धा स्वतःचा जीव धोक्यात घालून पूरग्रस्तांना मदत करतोय त्यामुळं संजय राऊतांनी अशा पद्धतीची बडबड करू नये खर तर नवरात्र सुरू आहे सगळीकडे नऊ दिवसांचे उपवास हे देवी भक्तांनी धरलेले आहेत संजय राऊत हे उपवास करतच नसतील पण ते रोज माईक समोर येऊन बकवास मात्र करतात त्यांच्या या बकवासला जनता काडीची सुद्धा किंमत देत नाही संजय राऊत आज दांडिया बंद करा म्हणतात उद्या ते दिवाळी बंद करा म्हणतील गणपती बंद करा म्हणतील गुढीपाडवा बंद करा म्हणतील हिंदूंच्या सणांची संजय राऊतला एवढी एनर्जी आहे आणि हे ह्या लोकांनी याच्या आधी सुद्धा केलं अ कोविडचं फक्त कारण झालं ह्यांनी देवकुलपामध्ये बंद करून टाकले मंदिरांना कुलप लावली दांडिया बंद केला गणपती बंद केला होता एवढच काय गोविंदा बंद केला कधी एकदा हिंदूंचे सण उत्सव बंद पाडता येतात एवढीच वाट संजय राऊत बघत असतात का आणि जर ओल्या दुष्काळामुळे दांडिया वगैरे बद्दल जर संजय राऊत बोलत असतील तर त्या संजय राऊतने ही अक्कल आधी स्वतःच्या भावाला शिकवायला नको हे बघा <laughs> याबद्दल संजय राऊतचं काय म्हणणं आहे तुमचे फोटो लावून तिथं दांडिया होतोय लोक नाचत आहेत म्हणजे ज्ञान सांगे लोकाला आणि शेंबूड आपल्या नाकाला अशी संजय राऊतची परिस्थिती आहे काही शिंदे सेना अमित शहाची कंपनी असे संजय राऊत म्हणत आहे आपल्या प्रतिक्रिया उबाठा ही सोनिया गांधीची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे अ त्यामुळे त्यांना तसं वाटतंय खर तर कोविड काळामध्ये कुणी बेनामी कंपन्या काढल्या कुणी मडाच्या टाळूवरचं लोणी खाल्लं कोविड सेंटर मध्ये असल्या बेनामी कंपन्या आणि शेल कंपन्या काढून कुणी घोटाळे केले कुणाच्या अलिबागला बंगले आहेत या सगळ्या गोष्टीना आम्हाला बोलायला लावू नका नाहीतर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये तोंड दाखवायला जागा राहणार नाही जी जी शिवसेना आणि जो धनुष्यबाण तुम्ही काँग्रेसकडे घाण टाकला होता ना तो सोडवण्याचं काम एकनाथजी शिंदे साहेबांनी केलंय त्यामुळे महाराष्ट्रातला तमाम शिवसैनिक हा एकनाथजी शिंदे साहेबांच्या पाठीशी खंबीरपणानं उभा आहे म्हणून मी संजय जीप घसरली संजय राऊत हा घसरलेलाच माणूस आहे हो त्यामुळे त्याची जीप घसरणारच त्याच्याकडनं दुसरी काय अपेक्षा करायची लोक शिव्या देत आहेत पण लोक संजय राऊतला आणि उद्धव ठाकरेला शिव्या देत आहेत आता मी स्वतः रोज पुरग्रस्त भागामध्ये जातेय महिला अशा शिव्या आहेत ना की मी तुम्हाला स्क्रीनवरती किंवा माईकवरती सांगू पण शकत नाही महाराष्ट्रातल्या तमाम महिला प्रश्न विचारतायत की उद्धव ठाकरेंच्या शर्टाला खिसा आहे का नाही हा माणूस कधी कुणाला मदत करणार आहे का नाही अहो गेल की ते सांगतात की मी रिकाम्या हाताने आलेलो आहे माझ्याकडे तुम्हाला द्यायला काहीच नाही आणि रोज संजय राऊत रो हे जे टीव्ही वरती येऊन बडबड करतात ना की फोटो लावून मदत केली असं केलं तसं केलं औ महाराष्ट्रातल्या महिला शिव्या देऊन म्हणतायत की जर आमचा लाडका भाऊ आम्हाला मदत करतोय तर या संजयच्या पोटात कशाला दुखतोय मग याला जर एवढं जळफळाट होत असेल ह्यांनी जर एवढा आमच्या लाडक्या भावावर जळत असेल तर तू तु कर ना बाबा मदत असं महाराष्ट्रातल्या महिला रोज संजय राऊतला तळतळाट तल देत आणि गरीबाच्या तळतळाटात खूप ताकद असते बरं का राहुल म्हणत आहेत की भारत पाक मॅच बघण्याचा डीएनए चेक करा असं म्हणत काय मग ज्या लोकांनी मतांसाठी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पाकिस्तानचे झेंडे नाचवले त्या लोकांचा डीएनए कोणता आहे तुम्ही मत मिळावी म्हणून पाकिस्तानचे हिरवे झेंडे नाचवले ना विधानसभेच्या प्रचारामध्ये मग तुमचा डीएनए चेक करायचा असं आम्ही म्हणायचं का अरे एवढंच काय त्या मुंबई बॉम्बस्फोटामधल्या आरोपीला तुम्ही तुमच्या प्रचारामध्ये बोलवलात मग राऊत या लोकांचे डीएनए कोणते आहेत मुंबई बॉम्बस्फोटामधला आरोपी याकूब मेमनची तुम्ही कबर सजवली मग यांचा डीएनए कोणता आहे अफजल खानाची कबर असेल किंवा औरंगजेबाची कबर असेल त्या कबरीवरती मुजरे करणारे आणि औरंगजेबाच्या कबरीला संरक्षण देणारे ही महाविकास आघाडीचं सरकार मग यांचा डीएनए कोणता होता हो ते आधी त्यांनी चेक करून घ्यावं मग लोकांना सल्ले द्यावेत